टोमॅटोची लागवड करतेवेळी जर आपण योग्य काळजी घेतली तर पुढच्या टप्प्यांवरचे संगोपन आपल्याला आणखी सोपे जाते. इतर फळपिकांप्रमाणेच टोमॅटोच्या पिकाचे योग्य व्यवस्थापन हे भविष्यातील भरघोस उत्पन्नाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. त्याकरिता टोमॅटोच्या रोपांची कशी काळजी घेणे आवश्यक आहे हे जाणून घेऊयात आपल्या महाधन शृंखलेतील आजच्या प्रश्नातून. टोमॅटो फळ पोकळ राहून वजन कमी होण्याची कारणे आणि त्यावरील उपाय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फळ पोकळ राहून वजन कमी का होते आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे याच्याबद्दल माहिती देतो. टोमॅटोच्या रोपांचा फुटवा कमी व एकसडी वाढ जास्त असेल तर अशा परिस्थितीत कर्बोदकांचा साठा कमी होऊन त्याचा परिणाम हा फळातील गर कमी होण्यासाठी होतो. फळातील गर चांगला तयार होण्यासाठी स्फुरद, पालाश सोबत कॅल्शियम मुख्य काम करतात. त्यामुळे फळधारणाच्या अवस्थेत या तिन्ही अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला करणे गरजेचे आहे. पिकाच्या दुसऱ्या टप्प्यात महाधनच्या सोलुटेक टोमॅटो स्पेशल ग्रेड 2चा वापर गरजेचा आहे, ज्यामुळे कर्बोदकांची निर्मिती चांगली होते आणि परिणामी फळातील गर वाढतो, तसेच फळाचे वजन पण वाढते. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोविषयी आणखीन काही प्रश्न आपण भविष्यातही पाहणार आहोत. तोपर्यंत बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.